येवला शहरातील प्रतिष्ठित येवला मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचा एक्क्याऐंशीवा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायणाची महापूजा पॅनल प्रमुख मनीष काबरा व चेअरमन पूजा काबरा यांच्या हस्ते पार पडली. या खास प्रसंगी बँकेच्या इतिहासात मोलाचा वाटा उचललेल्या दिवंगत संस्थापक, संचालक व माजी चेअरमन यांच्या प्रतिमांचे अनावरण करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी चेअरमन पूजा काबरा, व्हाईस चेअरमन सारिका दिवटे तथा पॅनलचे प्रमुख मनीष काबरा, सूरज पटनी व राजेश भांडगे यांच्यासह बँकेचे संचालक मंडळ, बँकेचे अधिकारी, कर्मचारी व ठेवीदार उपस्थित होते.
आज आपल्या येवला मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेचा एक्क्याऐंशीवा वर्धापन दिन आपण सर्व लोक इथं साजरा करत आहोत. या निमित्ताने आज बँकेमध्ये श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आलेली आहे व त्या प्रसंगी सर्व येवलेकर सभासदांना व हितचिंतकांना तीर्थप्रसाद व पानसुपारीचं आमंत्रण दिलेले आहे. त्याचाही इथं सगळे लोक लाभ घेत आहेत व या दिवसाचं औचित्य साधून आज आपल्या बँकेमध्ये बँकेचे संस्थापक संचालक कैलासवासी श्री नथुलाल साखरचंद पटनी व कैलासवासी श्री मोतीलाल बाळूसा पटनी तसेच या बँकेचे माजी चेअरमन कैलासवासी श्री विजयकुमारजी भवरलालजी श्रीश्रीमाल तसेच बँकेचे अजून एक माजी चेअरमन कैलासवासी श्री सुधीर कुमार मुरलीधर गुजराती या चौघांच्या फोटोचं अनावरण इथं संपन्न होत आहे. व या प्रसंगी मी सर्व येवलेकर बँकेच्या सभासदांना, हितचिंतकांना या एक्क्याऐंशीव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.